जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शासकीय, निमशासकीय कर्मचारी कुटुंबासमवेत दिवाळीचा आनंद साजरा करताना नागरिकांची दिवाळी आनंदात साजरी व्हावी यासाठी सदा रस्त्यावर तैनात असणारे आपले पोलीस बंधू मात्र कोरोनासारखी महामारी आणि दिवाळी, दसरा, गणपती, नवरात्रोत्सव मात्र ऑन ड्युटी साजरी करावी लागते. जीवाची पर्वा न करता उत्कृष्ट कामगिरी करणारे पोलीस अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र चित्ते, पोलीस हवालदार श्री अरुण बाविस्कर, पोलीस हवालदार श्री हेमंत शिरसाट, पोलीस अंमलदार श्री दीपक पाटील, पोलीस अंमलदार श्री नरेंद्र पाटील यांनी कोरोना, दसरा, दिवाळी सणामध्ये चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सत्कार मनमंदिर गिफ्ट हाऊसचे मालक श्री प्रशांत भाऊ शर्मा, श्रीमती अनिताताई शर्मा तसेच हिरकणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ चित्राताई पाटील, ॲडव्होकेट मॅडम आशाताई शिरसाट यांनी सर्व पोलीस अंमलदार यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला व त्यांना पुढील कर्तव्यासाठी शुभेच्छा दिल्या. इंडिया स्टिंगसाठी आनंद गांगुर्डे, चाळीसगाव.